नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
केशेगाव येथे झालेल्या क्रिकेट स्पर्धेत सेवालाल चषकाचे मानकरी ठरले सेवालाल क्रिकेट संघ केशेगाव. सेवालाल महाराज जयंती व संतोष जाधव यांच्या स्मरणार्थ मौजे केशेगाव येथे टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत चौतीस संघांनी सहभाग घेतला होता व ही स्पर्धा बाद पद्धतीने खेळवण्यात आली होती. फायनलमध्ये जाणता राजा क्रिकेट संघ इटकळ व संत सेवालाल क्रिकेट संघ केशेगाव या दोन्ही संघात सामना झाला. यामध्ये इटकळ संघाने फलंदाजी करत सहा षटकात शेहेचाळीस धावा काढल्या होत्या व केशेगाव संघाने चार षटकात सत्तेचाळीस धावा काढून संत सेवालाल महाराज चषक व एकवीस हजार रुपये आपल्या नावे केले. या स्पर्धेतील अंतिम सामना दिनांक तेवीस रोजी खेळवण्यात आला. यामध्ये अंतिम सामना सेवालाल क्रिकेट संघ केशेगाव व जाणता राजा क्रिकेट संघ इटकळ यांच्यात सामना झाला. बक्षीस वितरण पारितोषिक सोहळा सायंकाळी सहा वाजता केशेगाव येथे संपन्न झाला. प्रारंभी कार्यक्रमाची सुरुवात संत सेवालाल महाराज व संतोष जाधव यांच्या प्रतिमेचे पूजन माजी सरपंच भीमाशंकर घंटे, ग्रामपंचायत सदस्य गणेश कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या सेवालाल क्रिकेट संघ केशेगाव संघाला ग्रामपंचायत सदस्य गणेश कांबळे यांच्याकडून ट्रॉफी, चषक व एकवीस हजार रुपये रोख रक्कम म्हणून देण्यात आले. द्वितीय क्रमांक पटकावणाऱ्या जाणता राजा क्रिकेट संघ इटकळ संघाला तानाजी राठोड यांच्याकडून अकरा हजार व ट्रॉफी चषक देण्यात आले. या दोन्ही संघाच्या खेळाडूंनी ट्रॉफी हातात घेत जल्लोष साजरा केला. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रवीण जाधव, तानाजी राठोड, किरण पवार, किशोर पवार, जीवन जाधव यांनी परिश्रम घेतले.
आपला जय सेवालाल हनुमाननगर केशेगाव या संघानं फायनल विजयी मॅच जिंकलेला असून या ठिकाणी आपल्या केशेगावचे माजी ग्रामपंचायत सदस्य आदरणीय श्री गणेश भाऊ कांबळे यांनी अ, पूर्णपणे त्यांना रक्कम किती?
एकवीस करा. एकवीस.
एकवीस हजार रुपये या ठिकाणी त्यांनी आज या संघाला देणगी दिली आहे.
टाळी वाजवा.
आपल्या गावचं नाव लौकिक आदरणीय आदरणीय
घंटे सर, घंटे सर, हो.
श्री गणेश भाऊ कांबळे यांनी आपल्या गावचं नाव आणि संघाचं लौकिक हे अभिमानास्पद राहून त्यांनी संघास एकवीस हजार देणगी दिलेली आहे.
टाळी वाजवा. ए, थांब.
तर मी गणेश भाऊ कांबळे यांचं संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इटकळ प्रतिनिधी हैदर शेख.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.